माझं सोलापूर न्यूज चॅनल.
की जे ज्यांचं हे हॉटेल आहे ते काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि काँग्रेसच्या इथल्या शहरमध्येचे आमदार यांनी काही दिवसाखाली आमच्या विकास कामांवरती बोर्ड लावले. याबद्दल संपूर्ण शहरामध्ये मी त्यांचा पर्दाफाश केला होता. कारण विकास कामं हे शहरमध्येमध्ये शिवसेना एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री यांच्या हातनं होत असताना, यांच्या मार्गदर्शनाखाली होत असताना कुठंतरी हे लोकसभा लढवणाऱ्या आमदार हे त्याचं श्रेय घेतात अशा पद्धतीचे मी त्याबद्दल माझी माहिती दिली होती. त्याचाच रोष मनात धरून या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने असा खोटा गुन्हा दाखल माझ्यावरती त्याच्या कर्मचाऱ्यांकडून केलेला आहे. खरं तर कार्यालयाच्या समोरील जे काय त्यांचं हॉटेल आहे हे पूर्णतः अतिक्रमणामध्ये आहे आणि गेल्या 15-20 दिवसाखाली महानगरपालिकेकडून त्यांच्यावर अतिक्रमणाची कारवाईसुद्धा झालेली आहे. कुठंतरी ती कारवाईसुद्धा होऊ नये भविष्यात आणि या ज्या काय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला कुठंतरी त्यांच्या आमदारांनी सांगितल्यामुळे ही घटना गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.